तिकडे काय चालू आहे? म्हणू लागली हे मला घ्यायचं का म्हणून. हां.
अति घाई संकटात ते. तर हे क्लिनिंग करत होते आणि आम्ही
नाही नाही, तिकडनं जा नाही, केबल ड्रायव्हरच्या केबल मधून जा.
ओके. देणार आहे की नाही जेवण ते? तर आम्ही CST स्टेशनला आहोत आणि आता पहिल्यांदा आम्ही वंदे भारतचा एक्सपिरियन्स घेणार आहोत. चला तर तुम्हाला पण दाखवतो वंदे भारतमध्ये नेमकं काय काय जेवण देतात, काय नाश्ता देतात आणि कसा आहे एक्सपिरियन्स तो. तर वंदे भारतमध्ये तसं सगळंच भेटतंय, पण मी काही चिप्स आणि कुरकुरे घेते कारण त्याच्याशिवाय माझं पोट भरलं जाणार नाही प्रवासात. आणि ट्रेनमध्ये एवढं सगळं देणार आहे तरी आम्ही पिशवीभर खायला घेतलंय युट्यूबच्या पिशवीमध्ये.
कोट आहे का? कोट आहे.
काय आहे की, आणि हातात सुद्धा खायला आहे अजून. चला, कारभारी पुढे गेलेले आहेत आणि ओरडतायत आणि ते दादा पण पुढे आहेत, ते म्हणतात चला पटपट, नाही तर DDLJ करावं लागेल, पण ते नाही करणार, ते सोडून जातील. अति घाई संकटात ते. तर हे क्लिनिंग करत होते आणि आम्ही
नाही नाही, तिकडनं जा नाही, केबल ड्रायव्हरच्या केबल मधून जा.
ओके. तर आता ते कुठलं जायचंय ते बंद आहे. ओके ओके, चालतंय, thank you. तर ते क्लिनिंगच करत होते आणि आम्ही जसं काय आता प्लेन सुटेल त्या घाईने पळत आलो आतमध्ये आणि सगळे डोर लॉक झालेले आहेत. का असे आगे? ठीक आहे, ठीक आहे. चला तर मग काय भारी वाटतंय. बघूयात, पहिल्यांदा आम्ही आलेलो आहोत वंदे भारतमध्ये.
पेंट्री स्टाफ, पेंट्री स्टाफ, दरवाजा बंद कीजिए.
आणि आम्ही पुन्हा बाहेर आलो, म्हणजे त्यांनी सांगितलं की थोडा वेळ आहे अजून क्लिनिंग करण्यासाठी, म्हणून मग आम्ही पुन्हा बाहेर आलो. ही आहे वंदे भारत. तर आता आमचं भरपूर टाइमपास झाला आणि हे क्लीन झाले तर डोर ओपन झालेले आहे. चला बघूयात आता. ती बॉटल काढा ना खालची. नाही नाही, ती खराब.
ये 5, 6, 7.
तर वंदे भारत या ट्रेनमध्ये बसणं माझ्यासाठी पहिल्यांदा प्लेनमध्ये बसण्यासारखं आहे. तसं मी प्लेनमध्ये बसलेली नाही.
म्हणून मग कारभारी म्हणायला लागले की तुला याचा एक्सपिरियन्स प्लेनसारखाच येईल, कारण हे गरिबांचं प्लेन आहे.
तर आता सगळ्या उचापत्या करणार, म्हणजेच हे सेन्सर लावलेले आहेत या लाईट्सला, तर त्यांना पण मी चेक केलं. सगळ्या खिडक्या पण आम्ही बघितल्या. कारभाऱ्यांना पार उघडायला लावली की मला दाखवा ती उघडून कशी आहे काही नाही. वंदे भारतमध्ये आल्या आल्या त्यांनी आम्हाला पाणी दिलं, जल ही जीवन है. आणि इथे आता ते the times of India हे न्यूजपेपर वाटत आहेत. म्हणजे जेवढे काही पॅसेंजर आहेत तर त्यांना त्यांनी हे न्यूजपेपर दिले की बाबा वाचत बसा, बोर नका हो, कारण ट्रेन चालू व्हायला थोडा वेळ होता. तर आम्हीसुद्धा ते न्यूजपेपर घेतला आणि आता वाचलंसुद्धा. म्हणजे मी नाही पण कारभारी वाचत होते आणि मी मात्र सफरचा आनंद घेत होते. म्हणजे प्रवासात आहोत तर निसर्ग बघावा, ते एन्जॉय करावं. पेपर आणि मोबाईल काय आपण ते सतत बघतच असतो, पण कारभाऱ्यांना पेपर वाचण्यामध्ये जरा जास्त इंटरेस्ट होता, त्यामुळे ते वाचत होते.
आणि मला
सगळा नजारा मोबाईलमध्ये कैद करायचा होता, तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून मी ते सगळं शूट घेत होते. आणि इथे सगळ्या स्क्रीन लावलेल्या आहेत ज्याच्यावरती वंदे भारतचं जे उद्घाटन झालं तर त्यावेळेसचं सगळे व्हिडिओज वगैरे ते प्ले करत होते. आणि बघा इथे आता कारभाऱ्यांचा पेपर वाचून झालं, ते बोर व्हायला लागले म्हणून ते मोबाईल बघत होते. मी पण बोर होत होते, कारण असं सांगितलं होतं की आल्यावर नाश्तासुद्धा देणार, पण आमचा नाश्ता काही लवकर आलाच नाही. आणि मग तो मुलगा नाश्ता घेऊन आला आणि आमच्यापर्यंत येत होता आणि परत जात होता. तर मी आणि निकिता आम्ही असा विचार करत होते, हे काय प्रकार आहे, म्हणजे ते जवळ पण येतंय नाश्ता घेऊन आणि आलं आलं म्हणलं की ते लगेच दुसरीकडे चालला होता. तर आम्ही दोघे हसत होतो की आमच्यापर्यंत आल्यावरच ते परत का चाललेत.
तर त्याच्याकडे काहीतरी लिहिलेलं होतं आणि तो पॅसेंजरच्या सीट वाईज काहीतरी देत होता बहुतेक.
सीट वाईज काहीतरी देत होता बहुतेक, कारण त्याच्या हातात चिठ्ठी दिसत होती आणि ते वाचून वाचूनच ते देत होता. तर यावरनं मी अंदाजा लावते, कारण त्या चिठ्ठ्यावरती बघून सीटनुसार तो देत असेल कदाचित. तर फायनली आमचं जेवण आलं आणि हे बघा तुम्ही, कारभारांचं, माझं आणि निकिता तिच्या मिस्टरांना सगळ्यांना त्यांनी त्यांचे त्यांचे ट्रे दिले आणि त्याच्यामध्ये भरपूर असं जेवण होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते नेमकं काय काय मिळालेलं आहे. तर हे लंच, याच्या थोड्या वेळानंतर छोटीशी भूक असेल तर त्याच्यासाठी थोडं काहीतरी ते ब्रेकफास्ट देणार आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जेवण देणार, असं आहे वंदे भारतमध्ये.
होता. तर
चमचेसुद्धा दिले होते जे की यूज अँड थ्रोचे होते. मला खूप भारी वाटलं की ह्यांनी व्यवस्थितपणे पॅक करून आणि सगळ्याच गोष्टी ज्या जेवणाला लागतात त्या सगळ्याच दिल्या होत्या. फक्त काटा चम्मच आणि जी सुरी होती तर तिचा काही उपयोग झाला नाही, कारण भात खाण्यासाठी चमचा पुरेसा होता, पण ते त्यांनी दिलं होतं. ठीक आहे, त्यांचे असे काहीतरी मेन्यू ठरलेले असतील कदाचित की या दिवशी हे, त्या दिवशी ते, तसं, तर त्यानुसार त्यांनी ते दिलं असेल. तर ह्याच्यामध्ये पहिले फुलके होते आणि नंतर डिनरमध्ये चपाती होती. तर कारण हे फुलके म्हणजे ह्याच्यावरती बिलकुल तेल नव्हतं आणि नंतरच्या डिनरमध्ये मात्र चपात्यांना तेल होतं आणि त्या 2 होत्या, तर हे 3 फुलके होते कदाचित. आणि आलू आणि मटारची सुकी भाजी होती, आंबट वरण होतं, जिरा राईस होतं आणि पनीरची भाजी होती आणि सोबतच दहीसुद्धा होती. तर जेवण खरंच छान होतं, टेस्टी पण होतं.
आणि आम्हाला भूकसुद्धा खूप लागली होती आणि जे चटरबटर आम्ही घेतलं होतं स्नॅक्स, तर ते काही खाल्ले नाही, कारण गेल्या गेल्या त्यांनी पाणी आणि लंच देणारच होते, त्याच्यामुळे मग ते खाल्लं की लंच जाणार नाही म्हणून आम्ही ते खाल्लं नाही. तर खरंच जेवण छान आहे वंदे भारतमधलं आणि कारभारांनी सुद्धा त्यांचं जेवण एन्जॉय केलं. आणि यांची सर्व्हिससुद्धा खूप छान आहे. मी दहीमध्ये मीठ टाकून खाते, तसंच बाकीचे साखर टाकून खातात, पण मला मीठ आवडतं, तर मी मीठ मागितलं तर त्यांनी आणूनसुद्धा दिलं. म्हणजे मीठ, साखर सगळं काही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नंतर आम्ही वॉश बेसिनमध्ये गेलो होतो हात धुण्यासाठी, तर ते सुद्धा अगदी स्वच्छ होते. म्हणजे जनरलमध्ये तसं स्वच्छता नसते, पण वंदे भारतमध्ये खरंच ट्रेन पूर्णपणे स्वच्छ होती. आणि तुम्ही नजारा बघू शकता किती सुंदर आणि एकदम छान, कारण खिडक्यासुद्धा खूप स्वच्छ होत्या. आणि नंतर मी झोपी गेले आणि मग छोटासा ब्रेकफास्ट आला, तर त्यासाठी उठवलं कारभाऱ्यांनी आणि त्यांनी मग त्याच्यामध्ये चिप्स, चिवडा आणि ही चहाचं प्रीमिक्स दिलं होतं आणि सोबतच फ्रुटीसुद्धा दिली होती.
त्यानंतर
त्यानंतर पुन्हा 2 तासांनी जेवण दिलं आणि जेवणानंतर आईस्क्रीम. तर प्रत्येक वेळेस जेवणानंतर त्यांनी आईस्क्रीम दिली होती. यानंतर रात्रीचं जेवण दिलं, त्याचं काही शूट घेतलं नाही कारण आम्ही खूप थकलो होतो, पण आईस्क्रीमचं मात्र घेतलंय. तर आईस्क्रीम पण मिळाली आणि खरंच आईस्क्रीम खाऊन खूप छान वाटलं. यानंतर मग निकिताला उतरायचं होतं कारण परभणी स्टेशन आलं होतं. तर आमचे अवतार बघून तुम्ही अंदाजा लावू शकता की आम्ही प्रवासात किती थकलो. पण आमच्या गप्पा काही संपतच नव्हत्या. मग एकमेकींना बाय बाय केलं, ते गेले. त्यानंतर आमचं स्टेशन होतं, त्याच्यामुळे आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये होतो. शूट वगैरे काही केलं नाही. आणि तुम्ही सुद्धा वंदे भारतचा नक्की एक वेळेस एक्सपिरियन्स घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा. टाटा.